अमरावती येथे prakash ambedkar यांची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी prakash ambedkar यांनी विविध विषयांवर भाष्य केले. शासनाचा निधी हा परप्रांतीय नागरिकांवर खर्च होत आहे असा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी केला होता. त्यावर आता vanchit bahujan आघाडीचे अध्यक्ष prakash ambedkar यांनी वक्तव्य केले. नेमके ते काय म्हणाले तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. prakash ambedkar म्हणाले की अशा लोकांवर टाडा कोर्ट लागले पाहिजे, त्यांना कारागृहात टाकून मोकळं व्हायला पाहिजे. यासोबत ते म्हणाले की महाराष्ट्रातील माणूस पश्चिम बंगालमध्ये आहे, मध्य प्रदेशात आहे, गुजरातमध्ये सुद्धा आहे, त्याचं काय करायचं? समाज दुभंगण्याची ही वक्तव्य आहेत. समाज दुभंगला की देश दुभंगतो. UPA आणि नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट त्यांच्यावर लागला पाहिजे. सरकारने हिंमत दाखवावी. OBC हा मराठ्याला आणि मराठा हा OBCला मतदान करणार नाही. आपलं आरक्षण जातंय याची जाणीव झालेली आहे. तर याशिवाय prakash ambedkar नेमके काय काय म्हणाले आहेत ते आपण आता पाहूया.
मी तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही. कळलं का? म्हणजे जर व्यवस्थित पैशाचं नियोजन केलं, आज तुम्ही मला सांगा, या सगळ्या आपल्या मुंबई असेल, ठाणा असेल, पुणा असेल, या सगळ्या भागामध्ये, नागपूर असेल, या भागामध्ये ज्या प्रकारचे फ्लायओव्हर्स, ब्रिजेस आणि इतर सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत, बरोबर, त्या का होतात? मूळच्या लोकसंख्येसाठी नाही होत, बाहेरून भरून आलेल्या लोकसंख्येसाठी होते ना. म्हणजे आपला सर्वाधिक राज्याचा पैसा खर्च होतोय हा बाहेरून ज्या वेळेला, आज साधी गोष्ट, आपण मी मागे पण हा विषय एकदा बोललो होतो, कुठे बोललो होतो आता आठवत नाही मला, तीनदा चारदा बोललो होतो. आपला ठाणे जिल्हा आहे, हा ठाणे जिल्हा जगाचं मला माहिती नाही, कारण जगात असले प्रकार नसतात, पण देशामधला हा एकमेव जिल्हा आहे ठाणे जिल्हा, की त्या ठाणे जिल्ह्यामध्ये मला मी जर चुकत नसेल तर 7 ते 8 एका जिल्ह्यात महानगरपालिका आहे, बरोबर? म्हणजे साधारणपणे आपण ग्रामपंचायत, ग्रामपंचायतीनंतर अजून काय येतं तुमचं, नगर परिषद, जिल्हा परिषद वगैरे सगळ्या गोष्टी येत जातात, मग नगरपालिका होते, मग महानगरपालिका होते. हे सगळे जे स्तर आहेत हे लोकसंख्येनुसार वाढत जातात, म्हणजे बनत जातात, बरोबर की नाही? मग जर समजा एका जिल्ह्यामध्ये जर 7 ते 8 महानगरपालिका असतील तर ही लोकसंख्या काय ठाण्यातल्या लोकांनी वाढवली? म्हणजे बाहेरून येणाऱ्या लोकांचा लोंढा हा किती मोठ्या प्रमाणावरती आहे, आणि मग ते तिथे त्या शहरांमध्ये आल्यानंतर त्यांची व्यवस्था लावण्यातच सरकारचा पैसा इतका खर्च होतो की इथे आमच्याकडे शेतकरी आत्महत्या करतायत, त्याच्याकडे आपल्याकडे लक्ष द्यायला नाहीये, आपल्याकडे रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत, पण आपल्या तरुणांना महाराष्ट्रातल्या माहिती नाही कुठे होत आहेत.
तुम्हाला आठवत असेल माझं मागचं रेल्वेचं आंदोलन. युपीला बिहारला वर्तमानपत्रांमध्ये जाहिराती येतात महाराष्ट्रामधल्या नोकरीच्या आणि महाराष्ट्रामध्ये येत नाहीत. म्हणजे काय, महाराष्ट्रामध्ये असलेले जे उद्योग आहेत याच्यामध्ये बाहेरच्यांना कळतं की इथे नोकरी आहेत आणि माझ्या महाराष्ट्रातल्या पोरांना कळत नाही. त्यांना नोकऱ्या करायच्या आहेत, त्यांना त्यांचं आयुष्य उभं करायचं आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं हे सगळं आपलं राज्य चालवलं जातंय. आज ह्यांचं सरकार आहे का त्यांचं सरकार आहे, गेले अनेक वर्ष हे असंच चालवलं जातंय आणि मी बोंबल बोंबल बोंबलतो या विषयावरती. आता तर त्याची ती यादी पण येत नाही तुमची, काय ती बेरोजगारांची जी येते ती यादी यायची बंद झाली, सगळ्याच गोष्टी बंद झाल्या. इतक्या गोष्टी या राज्यामध्ये उपलब्ध असताना खरं तर आपल्याला आरक्षणाची गरजच नाही आहे महाराष्ट्राला. मी नेहमी सांगत आलो, आपल्या महाराष्ट्रातल्या मुलामुलींना पहिल्यांदा प्राधान्य द्या, 100%. उरल्या तर बाहेरच्यांना बोलवा. मी काय देश तोडायचा विचार नाही करत आहे, पण पहिल्यांदा सगळेच जण, आता साधी गोष्ट आपण लक्षात घेऊया ना की नरेंद्र मोदी आत्ता काय त्या तुमच्या स्पोर्ट्सच्या संदर्भामध्ये काहीतरी बजेट आलं, बरोबर? प्रत्येकाला एक कोटी, या राज्याला इतके कोटी, या राज्याला इतके कोटी, सर्वाधिक पैसे हे गुजरातला आहेत आणि उत्तर प्रदेशला आहेत. माझा आक्षेप तर ह्याच गोष्टींसाठी आहे ना. तुम्ही जर माझी सगळी जर अगोदरची भाषणं ऐकली तर त्याच्यावरती माझं हेच म्हणणं होतं की या देशामधल्या प्रत्येक राज्य हे नरेंद्र मोदी म्हणजे पंतप्रधान म्हणून त्यांनी समान पद्धतीने पाहिलं पाहिजे. उद्या ते म्हणतात ऑलिम्पिक्स आणायचे गुजरातमध्ये, देशातलं सगळ्यात मोठं स्टेडियम बांधायचं आहे गुजरातमध्ये, असं कसं करून चालेल? बाई उद्या समजा मराठी पंतप्रधान झाला आणि त्यांनी समजा महाराष्ट्रामध्ये पण अशा प्रकारच्या गोष्टी आणायच्या केल्या तर मी त्याला विरोधच करीन, कारण तुमच्यासाठी प्रत्येक राज्य हे समान राज्य असलं पाहिजे. आणि ती गोष्ट होताना दिसत नाही आपल्याकडे, आणि त्याच्यावरती आक्षेप घ्यायचा नाही, त्याच्यावरती बोलायचं नाही.
अशा व्यक्तींना मी असताना म्हणणार आहे की सरळ सरळ ताडापोटा लागला पाहिजे, कारण हे ब्रेकअप ऑफ the nation सरकारने मागे पुढे न बघता अशांना असताना आतमध्ये टाकून मोकळा झालं पाहिजे. जेव्हा महाराष्ट्रातला माणूससुद्धा UPमध्ये आहे, महाराष्ट्रातला माणूस ओरिसामध्ये आहे, महाराष्ट्रातला माणूस पश्चिम बंगालमध्ये आहे आणि महाराष्ट्राचा माणूस प्रचंड मोठ्या प्रमाणात मध्य प्रदेशमध्ये आहे, गुजरातमध्ये सुद्धा आहे, नाही असं नाही. त्यांचं काय करायचं? त्याच्यामुळे हे जे वक्तव्य, समाज दुभकण्याची जी वक्तव्य आहेत, समाज दुभकला की देश दुभकतो. त्याच्यामुळे UAPAचा कायदा जो आहे आणि नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट तो यांना लागला पाहिजे.
राज ठाकरेंवर टाळा लागला पाहिजे असं तुमचं म्हणणं?
माझं म्हणणं टाडा नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट ताबडतोब लागला पाहिजे. सरकारने हिंमत दाखवावी. उद्या असणारा उठाव झाला त्या राज्यातून की बा नाही तुम जाओ, आणि इकडनं आम्ही उठाव केला की तुम जाओ, काय होणार आहे? किऑस आहे.
तर अशा प्रकारे prakash ambedkar यांनी केलेल्या वक्तव्यामुळे राजकारणात आता कोणती चर्चा होते, raj thackeray यांच्यावर त्यांनी जे भाष्य केले त्यावर आता कोणी उत्तर देतंय का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र.